मित्रांनो, सबर का फल मीठा होता है. मागच्या 1.5-2 महिन्यामध्ये मार्केट जे पडत होतं त्या पडझडीला घाबरून जे धीरानं टिकून राहिले आणि कंपनीमध्ये त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये ज्या कंपन्या असतील त्या कंपन्यामध्ये पैसा लावत राहिले. आता त्या कंपन्या वर जात असल्यामुळं त्या कंपन्या आपल्याला फायदा बनवून देत आहेत हे पाहिल्यामुळं त्यांनाही आनंद होत असेल. म्हणून सबर का फल मीठा होत आहे, धैर्य ठेवलं पाहिजे. आणि बाजारात सर्वात महत्त्वाचं तेच आहे, तुम्ही धैर्य खचू दिलं नाही पाहिजे. तुम्ही टिकून राहिलात तर बाजार पैसा बनवून देणार आहे, फक्त टिकलं पाहिजे. म्हणून आपण व्हिडिओमध्ये सांगत पण असतो की श्रद्धा आणि सबुरी, तुम्ही ज्या कंपन्या घेतल्यात त्या कंपन्यावर तुमची श्रद्धा पाहिजे आणि अभ्यास करून घेतलेल्या पाहिजे, तरच श्रद्धा बसेल. कोणी सांगितलं म्हणून घेतलं तर आपण टिकू शकणार नाहीत. तर ते श्रद्धा पाहिजे आणि त्याचबरोबर सबुरी पाहिजे. वर्ष, 2 वर्ष, 6 महिने, 3 वर्ष, 4 वर्ष कंपन्या चालणार नाहीत, परंतु ही संधी आहे की तुम्हाला दर महिन्यामध्ये त्या कंपनीमध्ये पैसा लावता येत आहे. तर अशा संध्या आपण शोधून त्याच्यामध्ये पैसा लावत गेलो तर एक ना एक दिवस आपला पैसा बनणार आहेत. अशाच कंपनीची चर्चा आज आपण करणार आहोत जिने की आता पैसा बनवून देत आहे. परंतु त्याआधी आज मार्केट बघूया. आज बघू शकता सेन्सेक्स 445 अंकांना वाढलेला आहे, 0.56%. निफ्टी 50 144 अंकांना वाढलेला आहे, 0.7%. निफ्टी बँक 53 अंकांना वाढला आहे, 0.10%. निफ्टी मिड कॅप 100 हा 608 अंकांनी वाढला आहे, 1%पेक्षा जास्त, 1.08%. त्याच्यानंतर बघू शकता सलग दुसऱ्या दिवशी बाजारात गुंतवणूकदार खुश, 3 लाख कोटीची कमाई. मात्र दिवसभराच्या व्यवहारात प्रचंड चढउतार दिसून आले. सेन्सेक्स आणि निफ्टीची सुरुवात लाल रंगात झाली, म्हणजे सकाळी मार्केट हे लाल होतं. तथापि अखेरीस सेन्सेक्स दिवसाच्या निचांकी स्तरावरून म्हणजे त्याच्या खालच्या लोअरवरून आजच्या 1000 अंकाची उडी मारून बंद झाला. निफ्टी ही 24,274 पर्यंत वाढला. त्यामुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदाराच्या संपत्तीत आज सुमारे 3 लाख कोटी रुपयाची वाढ झालेली आहे. माझा पोर्टफोलिओ प्लसच आहे, तुमचा पोर्टफोलिओ प्लस आहे का कसा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. चार्ट बघा, चार्ट जर पाहिला तर सपोर्ट घेऊन निफ्टीचा चार्ट वर जात असलेला स्पष्ट दिसत आहे. हा सपोर्ट आपण अगोदरच मारून ठेवला होता आणि हाच सपोर्ट निफ्टीनं घेतलेला आहे. म्हणजे आपला सपोर्ट बरोबर आहे, जो की इथेही घेतला होता, इथेही घेतला होता आणि इथेही घेतलेला होता. आता इथून निफ्टी वर जायला तयार आहे असं दिसत आहे. तो 26,000च्या पुढं आता निफ्टी 50 जाऊ शकतो. त्यामुळे इथून आता मार्केट वर फिरू शकते अशी शक्यता आहे. कोणी दगडावरची रेघ नाही की मार्केट वर जाईल किंवा खाली जाईल, परंतु चार्टवरून असं दिसत आहे की इथून मार्केट वर जाणार आहे. ज्यांनी खाली लेवलला जेव्हा मार्केट पडलं होतं, ह्या लेवलला ज्यांनी गुंतवणूक केली तर त्या लेवलला केलेली गुंतवणूक ही त्यांना पुन्हा कदाचित मिळणार नाही. तर त्या कंपन्या आता वर जात आहेत, तर त्याचा फायदा आपल्याला आपल्या पोर्टफोलिओमध्ये पाहायला मिळत आहे.
आज बघू शकता डिक्सन टेक, डिक्सन टेक्नॉलॉजीच्या समभागाने 6 टक्क्याची झेप घेतलेली आहे. आज 6% वाढला. त्यानं नवीन 52 आठवड्याचा उच्चांकाला स्पर्श केला आहे. या दोन कारणामुळे याची खरेदी वाढली. कशामुळे डिक्सन टेक वाढला, त्याचे दोन कारणं इथं दिलेली आहेत. इथं बघू शकता, डिक्सन टेक्नॉलॉजी शेअरची किंमत डिक्सन पेडगेट इलेक्ट्रॉनिक्स पेडगेट टेक्नॉलॉजीची पूर्ण मालकीची उपकंपनीने कॅम्पॉल स्मार्ट डिव्हाइस इंडिया प्रायव्हेट लिमिटेडसोबत मोबाईल फोनच्या उत्पादनासाठी करार निर्मिती केला आहे. नोएडा येथील सेक्टर 68मधील पॅडगेट इलेक्ट्रॉनिक्सच्या प्लांटमध्ये पिक्सल स्मार्टफोनचे उत्पादन सुरू केले जाणार आहे. त्याच्यामुळं आज हा शेअर 6% वाढलेला, कारण उत्पादन जर वाढणार असेल, सेल जर वाढणार असेल तर प्रॉफिटही वाढणार आहे आणि प्रॉफिट वाढणार आहे तर शेअरचं प्राईजही वर जाणार आहे. स्टॉक वाढण्याचे आणखी एक कारण म्हणजे जपानी ब्रोकरेज फर्म नोमुराने डिक्सन टेक्नॉलॉजीच्या स्टॉकसाठी बाय रेटिंगसह प्रति शेअर 18,654ची लक्ष्य किंमत दिली आहे. BSEवरील शेअरच्या बंद किमतीपेक्षा ती 11% वर आहे. म्हणजे इथून अजून 11% शेअर वाढू शकतो असं नोमुराचं म्हणणं आहे. म्हणूनही आज शेअरमध्ये आपल्याला 6 टक्क्याचा जंप पाहायला मिळालेला आहे. आता एक IPO आहे, उद्या त्याची क्लोजिंग डेट आहे. IPO चांगला आहे आणि कंपनी चांगली आहे. जर आपल्याला IPO लागला तर तो IPO दीर्घ म्हणजे ती कंपनी, तो शेअर आपल्याला दीर्घकाळासाठी ठेवण्यासारखा आहे. म्हणून मी हा IPO तुम्हाला आज सांगत आहे आणि त्याचा GMP पण 50 टक्क्याच्या पुढे गेलेला आहे. गणेश इन्फ्रा वर्ल्ड लिमिटेडबद्दल, 2017मध्ये स्थापित गणेश इन्फ्रा वर्ल्ड लिमिटेड ही बांधकाम संबंधित सेवांची विस्तृत श्रेणी देणारी एक बांधकाम कंपनी आहे. कंपनी संपूर्ण भारतात औद्योगिक, नागरी, निवासी आणि व्यावसायिक इमारतीच्या बांधकामात तसेच रस्ते, रेल्वे, वीज आणि पाणी वितरण प्रकल्पामध्ये माहीर आहे. म्हणजे ती वेगवेगळ्या विभागामध्ये काम करणारी कंपनी आहे. रेल्वेमध्ये आहे, वीज आहे, रस्ते आहे, औद्योगिक, नागरी, निवासी, व्यावसायिक अशा सगळ्या ह्याच्यामध्ये ती कंपनी आहे. त्याच्यामध्ये पहिलं बघू शकता इथं नागरी आणि विद्युत पायाभूत सुविधा प्रकल्प, कार्यालये, रुग्णालये, वैद्यकीय महाविद्यालये आणि टावर या निवासी आणि व्यावसायिक इमारतीचा समावेश. दुसरं सबस्टेशन विद्युतीकरण, वीज वितरण लाईन्स, हाय व्होल्टेज ट्रान्सफॉर्मर आणि पॉवर स्टेशनमध्ये जड यंत्रसामुग्रीची स्थापना करण्यात निपुण आहे. म्हणजे ह्या नागरीमध्ये ह्या त्यांनी एवढ्या गोष्टी दाखवलेल्या आहेत. त्याच्यानंतर रस्ते, रेल्वे पायाभूत सुविधा विकास प्रकल्पामध्ये रस्ते प्रकल्पामध्ये उत्खनन, बॅकफिलिंग आणि सील आणि टॅक कोटसारख्या आवश्यक फिनिशसह कॉन्क्रीट आणि बिटुमिन्स रस्ते घालणे समाविष्ट आहे. रेल्वे प्रकल्पामध्ये रेल्वे ऑपरेशनसाठी ओव्हरहेड उपकरणे डिझाईन करणे, उभारणे, चाचणी करणे आणि चालू करणे समाविष्ट आहे. म्हणजे रेल्वेचे कामंसुद्धा ही कंपनी करते. त्याच्याबरोबर जल पायाभूत सुविधा, ह्याच्यामध्ये पाईपलाईन टाकणे, पंपिंग सिस्टीम, जलशुद्धीकरण केंद्र आणि जलाशय उभारणे यासह पाणी वितरण प्रणालीचे बांधकाम. उल्लेखनीय प्रकल्पामध्ये 2022-23मध्ये उत्तर प्रदेशातील हर घर जल मिशनमध्ये सहभाग व समाविष्ट आहे. त्यामुळे ह्या वेगवेगळ्या क्षेत्रात ही कंपनी काम करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. इथं बघू शकता, कंपनी सिव्हिल, इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल आणि औद्योगिक प्रकल्पासाठी योजना, डिझाईन, अंमलबजावणी आणि साहित्याचा पुरवठा समाविष्ट करून end to end engineering, procurement आणि कन्स्ट्रक्शन सेवा प्रदान करते. गणेश इन्फ्रावर्ल्डकडे Magnum Ventures Limited, Rourkela Iron Ore Mines, JD Cables Private Limited, Celica MotoCorp Private Limited, Jain International Power Limited आणि निर्मला डेव्हलपर्स यासारखे ग्राहक आहेत. म्हणजे कंपनीचे ग्राहक इथं दिलेले आहेत. गणेश इन्फ्रावर्ल्ड लिमिटेड राजस्थान, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, ओडिसा, हरियाणा, झारखंड, बिहार, जम्मू आणि काश्मीर, आंध्र प्रदेश आणि छत्तीसगडसह विविध राज्यामध्ये कार्यरत आहे. म्हणजे पूर्ण भारतभर ह्या कंपनीचं काम चालू आहे. 31 ऑगस्ट 2024पर्यंत कंपनीकडे सुमारे 57,485 लाख रुपयांचे सक्रिय प्रकल्प होते. हे प्रकल्प 13 विविध राज्य आणि क्षेत्रामध्ये पसरलेले आहेत. आणि ह्याचा IPO काल 29 तारखेला ह्याचा IPO open झालेला आहे आणि उद्या 3 तारखेला हा IPO बंद होणार आहे. SME IPO इथं बघू शकता, SME IPO आहे आणि बेसिक अलॉटमेंट याची 4 तारखेला आपल्याला कळेल आणि रिफंड इंटिमेशन आपल्याला 5 तारखेला समजून जाईल. हा IPO बघितला तर एक लॉटमध्ये 1600 शेअर्स आहेत आणि 1,32,800 रुपये जर तुमच्याकडे असतील तर हा IPO तुम्ही भरू शकता. जर तुमच्या बँकेत एवढे पैसे असतील तर हा IPO तुम्ही निश्चित भरा, लागला तर फायदा होऊ शकतो. ह्या IPOचा GMP इथं बघू शकता. हा GMP इथं 35 रुपये होता, इथं 35, इथं 35, परंतु आज तो 47 रुपये झाला आहे आणि त्यामुळं 56 टक्क्याचा आपल्याला वाढ मिळू शकते. कारण IPO price आहे 83 रुपये, GMP आहे 47 आणि 130वर लिस्ट झाला तर आपल्याला 56% प्रॉफिट मिळू शकते. तर IPO चांगला आहे आणि कंपनी वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारी आहे, तिचा पोर्टफोलिओ डायव्हर्सिफाईड आहे, त्यामुळं आपल्याला ही कंपनी पुढेही फायदा देऊ शकते. म्हणून हा IPO तुमच्याकडे जर पैसे असतील तर निश्चित भरा. त्याच्यानंतर आपण ही एक कंपनी पाहणार आहोत.
नाव इथं बघू शकता, अफेल इंडिया. अफेल इंडिया कंपनीनं बऱ्याच दिवसापासून लोकांना परेशान केलं होतं. आज 1736वर आहे, 7.20% ही वाढलेली आहे. इथं वर नाव बघू शकता. आणि ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर फक्त 24,000 करोडचं मार्केट कॅप आपल्याला पाहायला मिळते. 71चा PE आहे, ROC 16.2, ROE 15, face value 2ची, 29.7ची profit growth आणि 55%ची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. EPS जर पाहिले तर आपण वारंवार अशाच चर्चा करत असतो. EPS वाढणाऱ्या कंपन्या ज्या आहेत त्या जर आपल्या पोर्टफोलिओमध्ये असतील तर आज ना उद्या चालतील. ही कंपनी बऱ्याच 2-3 वर्षापासून इथं चालत नव्हती आणि मेडियन पीच्या खाली ट्रेड करत होती. खरं म्हणजे इथं जेव्हा ती मेडियन पीच्या खाली ट्रेड करते, आपण वारंवार व्हिडिओही बनवत होतो, त्यावेळेस गुंतवणुकीच्या संधी असतात. त्यावेळेस आपण हळूहळू हळूहळू त्या कंपनीचे शेअर खरेदी केले पाहिजे. खाली येत असेल तरी आणि वर जात असेल ते 1000पर्यंत आला, पुन्हा 900ला आला, पुन्हा 1000 झाला, पुन्हा 1100 गेला, पुन्हा 1000 झाला, असं तो खालीवर जात असेल तर दर महिन्याला पैसे जसे पैसे येतील तसे आपण त्याच्यामध्ये गुंतवणूक केलं तर एकतर शेअरची आपल्याकडे संख्या वाढेल आणि चांगली एक मोठी रक्कम त्या शेअरमध्ये आपली गुंतवली जाईल आणि तो शेअर जेव्हा चालायला लागेल तेव्हा आपलं चांगलं प्रॉफिट झालेलं आपल्याला पाहायला मिळू शकतं. मिडियन पी जर पाहिला तर 66.3चा आहे आणि त्याच्यात थोडंसं वर कंपनी निघालेली आपल्याला पाहायला मिळते. अजूनही गुंतवणुकीची संधी आहे, गेलेली नाही. त्याचबरोबर कंपनी जवळपास कर्जमुक्त आहे. इथं बघू शकता कंपनी कर्जमुक्त आहे. इथं जर पाहिलं तर 200 DMA जो आहे, इथं बघू शकता 200 DMA ही काळी रेष जी आहे त्याच्यावर आता कंपनी निघालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि जेव्हा ती इथं खाली होती, इथं खाली होती, इथं थोडी खाली आली होती, इथं आली होती, इथं आली होती, तर मागच्या जवळपास 3 वर्षापासून कंपनी इथं खाली ट्रेड करत होती. त्यावेळेस ही गुंतवणुकीची संधी होती आणि त्यावेळेस आपण व्हिडिओमध्येही सांगत होतो की ह्या कंपनीमध्ये पैसा लावा, ही कंपनी पैसा बनवणार आहे. कारण ह्या कंपनीचे प्रॉफिट आणि सेल्स इथं बघू शकता, सेल्स आणि प्रॉफिट अशा कितीतरी कंपन्या आपण तुम्हाला सांगत असतो. हिंदुस्तान फूड सांगत असतो, त्याच्यानंतर आवास फायनान्स सांगत असतो, त्याच्यानंतर इंडिगो पेंट सांगत असतो की ह्या कंपन्या ज्या आहेत त्या आता जरी चालत नसतील, ही कंपनी जेव्हा चालत नव्हती त्यावेळेस बऱ्याच लोकांना वाटत होतं की उगाच ह्याच्यात पैसे टाकले आणि लोकांनी सेल केला असेल, परंतु आता चालल्यानंतर असं वाटतंय की आपण त्यावेळेस उगाच विकली किंवा आपण त्यावेळेस पैसे टाकायला पाहिजे होते. असंच हे पश्चाताप होणारं मार्केट आहे, पश्चाताप होणारा शेअर बाजार आहे. तर इथं बघू शकता सेल्स जर पाहिले तर 167 करोड, 249, 334, 500, 1000, 1400, 1800 आणि 2000, म्हणजे सेल्स सतत वाढत आहेत. प्रॉफिट 28, 49, 66, 135, 215, 245, 297, 343. प्रॉफिट आणि सेल्स सतत वाढत असल्यामुळं आपल्याला घाबरायची गरज नाही. भलेही शेअर वर्ष 2 वर्ष 3 वर्ष चालत नसेल तरीही आपण त्याच्यामध्ये पैसा लावत गेलो तर आपला पैसा चांगला बनू शकतो. एखादा क्वार्टर खराब आला तर उलट जास्त संधी आहे की अशा कंपनीमध्ये आपण पैसा लावला तर. इथं पाहिलं तर सेल्स आणि प्रॉफिट दोन्ही आपल्याला इथं डबल डिजिट आणि चांगले पाहायला मिळत आहेत. त्यामुळे इथंही पैसा तसाच बनणार आहे. 5 वर्षामध्ये 41%चा CAGR आहे, चालू वर्षामध्ये 14 आणि 3 वर्षामध्ये 14 आणि चालू वर्षामध्ये 43%चा CAGR कंपनीनं बनवून दिलेला आहे.
रिझर्व्ह जर बघितलं तर 2667 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर फक्त 135 करोडचं कर्ज आहे. मागच्या वेळेसपेक्षा कर्ज कंपनीनं कमी केलेलं आहे. इथं जर पाहिलं तर FII जे आहे 14.69 होतं, ती विकत विकत 9 टक्क्यापर्यंत खाली आली होती सप्टेंबर 23मध्ये, म्हणजे मागच्या वर्षीला. आणि मागच्या वर्षीपासून तिनं खरेदीला चालू केलेलं आहे 14.35, 14.79, 15 आणि 15.55. म्हणजे एक वर्षामध्ये 9 टक्क्यावरून ती 15.55पर्यंत FIIनं आपली होल्डिंग घेऊन आलेली आहे. DI जर पाहिलं तर 7% होती, ती आता 15.59% झालेली आहे. आणि पब्लिक 17% होती, इथं तर 18% होती, तर ती आता 13 टक्क्यावर आलेली आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण खरेदी करायला पाहिजे होती त्यावेळेस आपण तो सेल केला. इथं आपल्याला लक्षात येतं आहे, इथं 16 टक्क्यापर्यंत पब्लिक झाली होती, इथं 16, 16 आणि इथून कमी झाली, जिथून की FIIनं घ्यायला सुरुवात केली. इथं आपली 13 झाली, 13.50, 13.33, 13.70. म्हणजे FIIनं खरेदी केली आणि आपण सेल केलेला आहे. म्हणून आपला पैसा बनत नाही, आपण टिकून राहत नाही. टिकून राहिलं पाहिजे. खरं म्हणजे ह्या वेळेस आपण इथं खरेदी अजून करायला पाहिजे होती, तर ती खरेदी न करता जर सेलिंग केली तर आपला पैसा बनेल कसा? तर तसं न करता फंडामेंटल स्ट्रॉंग म्हणजे ज्याचे सेल्स आणि प्रॉफिट वाढत आहेत अशा कंपनीमध्ये टिकून राहिलं तर एक ना एक दिवस तो शेअर चालल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं अशा कंपनीत आपण पैसा लावून टिकून राहिलं पाहिजे. इथं जर पाहिलं तर आपल्याला इथं लक्षात येईल, चार्ट बघू शकता तुम्ही इथं. हा जर रेजिस्टन्स आपण ह्या रेषेचा मानला, इथं जर मानला तर सध्या रेजिस्टन्स जवळ कंपनी आहे. परंतु हा रेजिस्टन्स जर मानला तर इथं ब्रेकआउट झालं आहे, पुन्हा इथं सपोर्ट घेतला आहे आणि आता कंपनी वरच्या मार्गाला निघालेली आहे. इथून अजून ती बरंच आपल्याला प्रॉफिट बनवून देऊ शकते, कारण तिचं ब्रेकआउट इथं झालेलं होतं आणि इथून पुन्हा ती रिटेस्ट केलेलं आहे आणि तिथून आता कंपनी आता वर निघालेली आहे. परंतु गुंतवणुकीची संधी कुठं होती? तर गुंतवणुकीची संधी इथं होती. तर इथं आपण गुंतवणूक केली पाहिजे. अशा बऱ्याच कंपन्याची चर्चा आपण करत असतो, जसे की इंडिगो पेंट असेल किंवा हिंदुस्तान फूड असेल, खाली चालू आहेत. कोणी 600ला घेतली असेल, 650ला घेतली असेल, आता सध्या कमी आहे, असं वाटतं की उगाच ह्या कंपनीत पैसे लावले. तर तसं नाही, तर ह्या कंपन्या पैसे बनवणार आहेत. आपण घेतल्या घेतल्या शेअर तर चालणार नाहीत, काही शेअर चालतील, काही चालणार नाहीत. मागच्या कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं. तर तसं न करता शेअर मार्केटमध्ये पैसा फंडामेंटल स्ट्रॉंग असलेल्या कंपनीत लावा, टिकून राहा. 100% एक ना एक दिवस त्या शेअरला आपला पैसा बनवून देणे आहे. परंतु मित्रांनो, हा व्हिडिओ बनवतेवेळी कोणताही मी कॉल किंवा टिप्स देत नाही. आपल्याला शेअर मार्केट समजावं, आपल्याला कंपनी कळावी की कोणत्या कंपनीत पैसा लावावा, तर तशा कंपन्या आपल्याला समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ बनवण्याचा माझा उद्देश आहे. बाकी कोणताही कॉल किंवा टिप्स नाही. व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला तर लाईक करत जा, शेअर करत जा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.